पावसाळा सुरू झाल्यानंतर वातावरणात जसा बदल होतो तसाच वातावरणातील बदलांचा परिणाम हा आपल्या आरोग्यासह आपल्या त्वचेवर सुद्धा दिसून येतो. पावसाळ्यात हवेमध्ये असलेला ओलावा आणि वातावरणातील आर्द्रता यामुळे आपला चेहरा सारखा तेलकट आणि चिकट होतो आणि ज्यांची स्किन ऑइली आहे अशांच्या तेलकट त्वचेवर तेल जास्त वेळ साचून राहिल्यामुळे पिंपल्स किंवा पुरळ येऊ लागतात. हे पिंपल्स किंवा पुरळ आल्यानंतर ते काही दिवसांनंतर निघून जातात, पण त्याचे डाग मात्र त्वचेवर तसेच राहतात. तर ज्यांची जास्त तेलकट त्वचा आहे अशा महिलांच्या चेहऱ्यावर मोठ्या प्रमाणात पिंपल्स येतात, यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरील ग्लो हा पूर्णपणे निघून जातो. तर मग पावसाळ्याच्या दिवसांमध्ये योग्य ते स्किन केअर रुटीन फॉलो करून स्किनची काळजी कशी घेतली पाहिजे? पावसाच्या दिवसातही तुम्हाला हेल्दी आणि चमकदार ग्लोईंग त्वचा हवी असेल तर काही चुका टाळणं हे गरजेचं आहे. तुम्ही काही खास गोष्टींकडे लक्ष दिल्यास, तुमच्या त्वचेची नीट काळजी घेतल्यास पावसाळ्यात सुद्धा तुमची त्वचा चमकदार दिसेल. आणि या दिवसांमध्ये चेहऱ्यावर पिंपल्स काय येतात आणि त्यावर बेस्ट सोल्युशन काय आहे हेच बघणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. पावसाळ्यात चेहऱ्यावर मुरुम म्हणजेच पिंपल्स वाढण्याचं मुख्य कारण म्हणजे पावसाचं पाणी. बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं पावसाचं पाणी म्हणजे स्वच्छ, थंड आणि नैसर्गिक आहे, पण सध्याच्या प्रदूषणयुक्त वातावरणात हे पाणी फारसं प्युअर राहत नाही. यामध्ये अनेक रसायनं आणि आम्लता असते जी आपल्या त्वचेला थेट स्पर्श करताच त्रासदायक ठरते. पावसाचं पाणी चेहऱ्यावर पडल्यामुळे आपल्या स्किनवर लालसरपणा, जळजळ आणि आधीच जे मुरुमांमुळे त्रस्त आहेत त्यांना अजूनच त्रास वाढलेला जाणवतो. काही जणींना तर पावसात भिजल्यानंतर दुसऱ्याच दिवशी पिंपल्स यायला सुरुवात होते. तर यामागचं कारण म्हणजे त्वचेचा नैसर्गिक पीएच लेवलमध्ये बिघाड होणं. हे पाणी आपल्या त्वचेच्या नैसर्गिक तेलाचं म्हणजेच सेबमचं संतुलन बिघडवतं आणि मग पोर्स ब्लॉक होऊन बॅक्टेरिया वाढतात. तर पावसात तुमची स्किन निरोगी आणि पिंपल्स फ्री राहावी म्हणून तुम्ही proper skin care routine follow करा. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे दिवसातून किमान दोन वेळा चेहरा फेस वॉशनं धुणं. यामुळे त्वचेवर जमा झालेलं जास्तीचं तेल, धूळ आणि प्रदूषण दूर होतं आणि आपला चेहरा हा ताजातवाना राहतो. यानंतर आठवड्यातून दोन वेळा सौम्य आणि नैसर्गिक एक्सफोलिएटर वापरणं सुद्धा अत्यंत फायद्याचं ठरतं. यामुळे बंद झालेले पोर्स उघडतात आणि मृत त्वचेचे पेशी हे दूर होतात. यासाठी तुम्ही बेसन आणि हळद स्क्रब वापरा. यासाठी एक चमचा बेसन, अर्धा चमचा हळद, एक चमचा दूध किंवा गुलाब पाणी घ्या. या सगळ्या गोष्टी एकत्र करून मऊ पेस्ट करायची आहे. ही पेस्ट तुमच्या चेहऱ्यावर सौम्यपणे सर्क्युलर मोशनमध्ये दोन ते तीन मिनिटं मसाज करत स्क्रब प्रमाणे वापरायची आहे. नंतर कोमट पाण्याने तुम्ही धुवून टाका. पावसात हे नॅचरल एक्सफोलिएटर वापरणं त्वचेसाठी खूप फायदेशीर ठरतं.
नेक्स्ट म्हणजे पावसाळ्यात त्वचा सतत ओलसर राहते, पण त्यामुळे मॉइश्चरायझर लावायचं नाही असा गैरसमज करून घेऊ नका. त्वचेला योग्य हायड्रेशन मिळालं पाहिजे, पण ते नॉन कॉमेडोजेनिक आणि हलकं मॉइश्चरायझर असायला हवं, जे पोर्समध्ये अडकत नाही. याशिवाय शक्यतो चेहरा कोरडा ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि पावसात जास्त वेळ चेहऱ्यावर पाणी राहू देऊ नका, कारण त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर बॅक्टेरिया वाढतात. तिसरं म्हणजे पिंपल्स सतत येऊ नये म्हणून घरगुती उपाय तुम्ही काय करू शकता. जर तुम्हाला पिंपल्स किंवा फोड येत आहे असं लक्षात आलं की लगेच गाईचं शुद्ध देशी तूप थोडं हलकं गरम करा आणि ते तूप थोडं तुमच्या फोडांवर लावा. हे तूप फोडांवर थोडं उबदारपणा देतो आणि त्यातील नैसर्गिक गुणधर्म जखमेवर कार्य करतात. दिवसातून कमीत कमी दोनदा तुम्ही हा उपाय केलात की तुमचे पिंपल्स लवकर सुकतात, वेदना कमी होतात आणि दोन दिवसातच तुमचे पिंपल्स जवळजवळ नाहीसे होऊन जातात. हे एकदम सोपं, सुरक्षित आणि नैसर्गिक उपचार कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय तुमच्या त्वचेला आराम देतात. आणखी एक सोपा उपाय म्हणजे चंदन पावडर आणि गुलाबजल मिसळून तुम्ही पेस्ट तयार करा. हा पॅक त्वचेवरील जळजळ आणि लालसरपणा कमी करण्यास मदत करतो, तसंच त्वचेला थंडावा आणि ताजगी सुद्धा देतो. नेक्स्ट म्हणजे मध आणि लिंबाचा रस एकत्र करून हा फेस पॅक तुम्ही चेहऱ्याला लावा. हा पॅक अँटी बॅक्टेरियल असून मुरुमांवर नियंत्रण ठेवतो. पिंपल्स आणि ॲक्ने दूर करण्यासाठी अजून एक उपाय म्हणजे कडुलिंब. कडुलिंबाची पानं, हळद आणि दूध एकत्र करून त्याची पेस्ट तयार करा. ही पेस्ट पिंपल्स असणाऱ्या त्वचेवर लावा आणि दहा मिनिटांनी थंड पाण्याने धुवून घ्या. यामुळे तुमची स्किन स्मूथ होईल, ॲक्ने फ्री होण्यासाठी सुद्धा मदत होईल. पावसाळ्यात फक्त बाहेरून स्किन केअर करून उपयोग नाहीये, तर आतून शरीराची स्वच्छता आणि संतुलन राखणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. म्हणून योग्य आहार आणि नियमित व्यायाम सुरू करा. पावसाळ्यात आपलं पचन सुद्धा थोडं मंदावलेलं असतं, त्यामुळे तळलेलं जास्त खाऊ नका, जास्त तेलकट किंवा मसालेदार पदार्थ खाणं टाळा. महत्त्वाचं, अशा अन्नामुळे शरीरात उष्णता वाढते, पचन बिघडतं आणि त्वचेवर मुरुम, पुरळ, झिट्स यासारख्या समस्या वाढत जातात. जर तुमच्या स्किनवर सतत ब्रेकआउट्स होत असतील, ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स दिसत असतील तर ही सिग्नल्स आहेत की तुमचं शरीर हे आतून साचलेल्या टॉक्सिन्सकडे इशारे देते. त्यामुळे आहारात जास्त पाणी घ्या, फळं, सूप, उकडलेली भाजी, डिटॉक्स ड्रिंक्स, ताजं सलाड आणि फायबर्स असलेलं अन्न तुमच्या डाईटमध्ये समाविष्ट करून घ्या. तर पावसात येणाऱ्या मुरुमांना घाबरू नका, तुमच्या किचनमध्येच लपलेत त्यावरचे उपाय, नैसर्गिक, घरगुती आणि एकदम सेफ. तर तुम्हाला अजून कोणकोणत्या विषयांवर व्हिडिओ बघायला आवडतील हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सुचवा आणि अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी लोकमत सखीला फेसबुकवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.